नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाकरेंचा शिलेदार कामाला लागला आणि भाजप शिंदे गटाला त्यांनी अक्षरशः घाम फोडला आहे. बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून. भाजप शिंदेंना धक्का बसला आहे. जवळपास बत्तीस नेत्यांचा पक्षप्रवेश ओमराजे निंबाळकर यांनी घडवून आणला आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. अनेक महिन्यापासून ओमराजे निंबाळकर यांची लोकप्रियता आणि त्यांच्यावर जनतेचा असलेला विश्वास, प्रत्येक कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा फोन उचलणारा खासदार म्हणून देशात एक नंबर असलेले खासदार म्हणजेच ओमराजे निंबाळकर. अनेक ठिकाणी कोणताही प्रश्न असो, ओमराजे निंबाळकर यांना फोन केला की तो प्रश्न अगदी काही वेळातच पूर्ण सोडवला जातो. त्यामुळे ओमराजे निंबाळकर हे लोकप्रिय झाले आहेत. गेल्या अनेक महिन्यात जो काही महापूर धाराशिव जिल्ह्यामध्ये आला होता त्यावेळीसुद्धा खासदार कसा असावा, लोकप्रतिनिधी कसा असावा याची चुणूक ओमराजेंनी दाखवली आणि महाराष्ट्रात एक नंबरवर लोकप्रिय असलेले खासदार आता आपल्या जिल्ह्यात अजूनही ॲक्टिव्ह झालेले आहेत. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात या बत्तीस नेत्यांचा पक्षप्रवेश सोहळा करून जे काही भाजप आणि शिंदे गटाचे नेते आहेत त्यांना जोरदार धक्का दिला आहे. नेमकं कोणत्या नेत्यांचा पक्षप्रवेश सोहळा झालेला आहे ते आपण बघूया. आमदार श्री कैलास पाटील, सहसंपर्क प्रमुख मकरंद राजे निंबाळकर यांच्यासह नेतृत्वावर आणि कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून पंचायत समितीचे माजी सदस्य नंदकिशोर क्षीरसागर यांनी त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांसहित ते इरळा या गावात शिवसेनेची संघटनात्मक ताकद वाढवत होते. ते माजी पंचायत समिती सदस्य आणि सभापती होते. त्यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक ठिकाणी चांगलं कार्य करून पक्ष वाढवला होता. त्यांचा पक्षप्रवेश सोहळा ओमराजे निंबाळकर यांच्या हस्ते झाला. तसेच कळंबमध्ये अजूनही जे काही राजाभाऊ पवार, सतीश उर्फ फरीदा मामा बागल, रवींद्र पवार, भाऊसाहेब उमले, उमेश पवार, सुधाकर पवार, रोहित पवार, युवराज बागल, शैलेश देशमुख, औंधळे मामा, भाऊ रायभान, गिरीश पाटील, अर्जुन देवकाते, घोडके अतुल, तानाजी पतंगे, अजय सुरोशे, अजय काळे, वैजनाथ खांडेकर, नामदेव शिंदे, विकी जाधव यांच्यासहित अनेक शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा यावेळी पार पडला. यावेळी माजी नगराध्यक्ष दत्तप्पा बंडकर, माजी जिल्हा प्रमुख भरत नाना इंगळे, शहर प्रमुख सोमनाथ गुरव यांच्यासहित अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांनी सांगितलं की असे अनेक माजी पंचायत समिती सदस्य, सभापती तसेच सरपंच, उपसरपंच यांचा देखील पक्षप्रवेश सोहळा धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.